अटकेची भीती दाखवून सायबर गुन्हेगारांनी महिलेला तब्बल सदुसष्ट लाख रुपयाला फसविले. सोलापूर शहरातील नामांकित दवाखान्यातील एक महिला डॉक्टराला अटकेची भीती दाखवून सायबर गुन्हेगारांनी तब्बल सदुसष्ट लाख चोवीस हजार रुपयाला फसविले आहे. सायबर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यावर येथील दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा तपास करीत आहेत. महिला डॉक्टराला आठ जूनला अनोळखी क्रमांकावरून कॉल आला. तुमच्या आधार कार्डवर सिम कार्ड खरेदी करून पॉर्न साईटला भेट दिल्याचे सांगून याविरुद्ध टिळकनगर मुंबईत गुन्हा दाखल आहे म्हणून फोन कट केला. त्याच दिवशी दुपारी साडेबारा वाजता व्हॉट्सअप कॉल आला. तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून नरेश गोयल हा मोठा आर्थिक घोटाळेबाज असून त्याच्या खात्यातून तुमच्या बँक खात तुमच्या बँक खात्यात वीस लाख रुपये आल्याचे सांगून यात तुम्ही अटक होऊ शकता. आम्ही मुंबई क्राईम ब्रँचची टीम आहोत. तुम्ही व तुमच्या पतीला अटक होणार आहे, पण तुमची परवानगी असल्यास यातून मार्ग काढू म्हणून फोन कट केला. यानंतर डॉक्टर महिलेने होकार दिल्यावर चार वेगवेगळ्या बँक खात्यांचे नंबर देण्यात आले. त्यात सदुसष्ट लाख चोवीस हजार रुपये पाठविले. पाच दिवसांनी फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी पतीसोबत चर्चा करून सोलापूर शहर सायबर पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे साडेसात लाख रुपयांची रक्कम होल्ड करता आली. अनोळखी क्रमांकावरून कॉल आल्यास घाबरू नका, पोलिसांशी संपर्क साधावा. अश्लील व्हिडिओच्या साईटला भेट दिल्याचे सांगून शहरातील एका महिला डॉक्टराला गुन्हा दाखल करून अटकेची भीती दाखवून त्यांच्याकडून सदुसष्ट लाख चोवीस हजार रुपयांची रक्कम हडपली. पण असे अनोळखी क्रमांकावरून आलेल्या कॉलची सर्वांनी खात्री करावी, जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क करावी, जेणेकरून फसवणूक होणार नाही. श्रीशैल गजा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सायबर, सोलापूर शहर, सोलापूर.